चिंग्या, तू इकडे काय करता? हा आग्र्याची पोर असून तू कसली गाणी गात? गारवा ते पण या गारवा बरोबर. अरे गारवा, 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 अरे, गारवा. हा चिंगे, तू मना बोलली बाजारात मासली आणाय जात आणि मासलीच्या नावावर कसली कामं करत. मी तिकडे घरात तुझी येऱ्यासारखी वाट बघत. माझी पोरगी आत्ता मावरा आणल, आत्ता मावरा आणल. दारू बरोबर चकना म्हणून मी मावऱ्याचा फरशा मारेन. पण कसलं काय चकना म्हणून मी मीठ खाल्लं पण. आणि तू इकडं खरं गारवा असला एक रुपया कमवायची अक्कल नाही आणि मांजापुरीवर प्रेम करत. हा बघ बघ बघ, एक रुपया कमावला भीक मागते. अरे तू का माझ्या पोरीला भीक मागायला लावणार हं? का पोसणार तू माझ्या पोरीला? दगडी काय घालणार तिला? अरे मांजी पोरं, मांजी आमदाराची पोर, आमदार मी आमदार रिअल लाईफ मध्ये फिरत, लाल दिव्याच्या गाडीन फिरत. हा आज माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे, बँकेत बॅलन्स आहे, तुझ्याकडे काय आहे रे? म्हणून सांगते, माझ्या पुरीवर लगीन करायचा विचार सोडून दे, आता तुझी वरात काढीन. हा. आज तुला ताकीद देऊन सोडत हे, आता तुला मांजी ताकीद दाखवली असती तर तुझी माझ्यासमोर उभी राहायची लायकी तरी आहे? इथून पळून जा मारल्यासारखा आल्यासारखा, हे लक्षात ठेवायचं. या पुरं मांजापूरला भेटायचं नाही, आणि जर का भेटायचा प्रयत्न केला तर तंगडी तरून हातात आणि हात तरून तंगडीत. हा झुकेंगा नाही साला. चल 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 चल.